ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ नगरपालिकेतील मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. दुपारी साडेतीन वाजेपर्यंत साठ पूर्णांक सदुसष्ट टक्के मतदान. शिरोळ नगरपालिका निवडणुकीसाठी मंगळवारी दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया चुरशीने सुरू झाली. नगराध्यक्ष पदासाठी चार तर नगरसेवक पदासाठी वीस जागांसाठी तब्बल सत्तर उमेदवार रिंगणात आहेत. सकाळपासूनच मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर हजेरी लावल्याने परिसरात निवडणूक उत्साहाचे वातावरण पाहायला मिळालं.
दुपारी साडेतीन वाजेपर्यंतच्या उपलब्ध आकडेवारीनुसार साठ पूर्णांक सदुसष्ट टक्के मतदान नोंदवण्यात आलं. एकूण चोवीस हजार पाचशे एकोणचाळीस मतदारांपैकी चौदा हजार आठशे सत्त्याऐंशी मतदारांनी आपला मौल्यवान मतदानाचा हक्क बजावला. सर्व केंद्रावर शांततेत आणि सुरळीतरित्या मतदान सुरू होतं. कुठेही अनावश्यक गर्दी किंवा वादविवादाच्या घटना घडल्याचे समजलं नाही. विविध मतदान केंद्रावर विविध प्रमाणात मतदारांची नोंद झाली. विशेषतः राजाराम विद्यालय मतदान केंद्रावर एकाहत्तर पूर्णांक सत्त्याण्णव टक्के इतकं लक्षणीय मतदान झालं, तर कन्या विद्या मंदिर घालवाड रोड या केंद्रावर केवळ त्रेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस टक्के इतके मतदान झाल्याने येथील प्रतिसाद तुलनेने कमी असल्याचं समोर आलं. मतदारांनी सकाळीच मतदान करण्यास प्राधान्य दिलं असून दुपारी गार वाऱ्यामुळेही मतदारांची उपस्थिती वाढल्याचं चित्र पाहायला मिळालं. दरम्यान मतदानाची टक्केवारी अजून वाढण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली असून संध्याकाळपर्यंत मतदानाचा कल स्पष्ट होणार आहे. निकालानंतर शिरोळच्या राजकारणाचा चेहरा मोहरा बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवारसह विकास लवाटे, शिरोळ.